दाटीवाटीने विस्तारणाऱ्या कणकवलीला छेदून जाणारा राष्ट्रीय महामार्ग हा कणकवलीच्या विकासाचा कणा आहे. या महामार्गावरून आपण भालचंद्र महाराजांच्या मठाकडे जात असताना एक उठावदार इमारत आपल्या नजरेस पडते. भर बाजारात साकारली जाणारी ही इमारत टू बी एच के आणि थ्री बी एच के या कॉन्फिगरेशनमध्ये आकाराला येते. उत्कृष्ट प्रतीचे बांधकाम आणि नजरेत भरणारे इलिव्हेशन हे या इमारतीचं खास वैशिष्ट्य आहे. घरात प्रवेश केल्यावर मोठाल्या खिडक्यातून येणारा सूर्यप्रकाश आणि थंडगार वारा आपलं मन प्रसन्न करतो. घरातून उगवत्या सूर्यनारायणाबरोबर भालचंद्र महाराजांच्या मठाचा झळाळणारा कळस आपल्याला दर्शन देतो. संध्याकाळची कोवळी सूर्यकिरणे बेडरूममध्ये डोकावतात. बाजारातील ही हायलाईट आपला वेगळेपणा दाखवते एका लिव्हिंग स्टँडर्डचा.